नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे पावणे नऊ वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी सकाळी. तर चहा ठेवला आहे आता नाश्त्याला आणि त्या दिवशीचे ब्रेड अजून शिल्लक आहे, तर खाऊन नाही घेतले यांनी. आणि आज बनवली डांगरची भाजी. वाव मस्त. तर शिवम बघतोय कार्टून, तर अन्वी झोपली अजून. तर एवढे ब्रेड शिल्लक आहे अजून चार पाच.
मर्द लागतोय.
आणि चहा बनतोय, तर चहामध्ये ब्रेड खाल्ले का मळमळ होते आणि इथं ब्रेड शिल्लक ठेवले. हां शरारा. तर मित्रांनो आज आहे गटारी अमावस्या आणि उद्यापासून श्रावण लागणार आहे. तर आज मटण आणायचं होतं, पण काय आता वेळ नाही आता माझ्याकडे. वेळ आहे पण आता काय बघावं लागेल, भेटलं तर आणीन संध्याकाळी, बघू प्लॅन झाला तर.
घसा खराब झाला काय तुमचा?
तर मित्रांनो रात्री काकडी खाल्ली, त्याच्यामुळे थोडा घसा खराब झाला आहे.
रात्री कधीच काकडी खावा नाही जात आणि काय नाही,
तर थंड काकडी खाल्ली मी फ्रीजमधली, त्यामुळे ना घशात थोडा प्रॉब्लेम झाला आहे.
आधी काढून ठेवावं लागत.
हां
उशीर होता, लगेच खाऊन झोपले ना.
तर खूपच थंड होते रात्री काकडी, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. तर आज आता सकाळी नाश्ता बनतोय, पण चहा चहा ब्रेड वगैरे खातो.
लागला कशाला?
तर मित्रांनो स्विगीमध्ये आज भरपूर मोठी ऑफर होती, पण त्याची फ्लोटिंग फुल झाली, त्याच्यामुळं काही आज स्विगी मारत नाही. कारण स्विगीला आज सकाळी पंधरा रुपये पर ऑर्डर आहे, दुपारी पंधरा रुपये आणि रात्री पस्तीस रुपये पर ऑर्डर आहे. आणि आज इथं आम्ही किचनमध्ये नाश्ता बनतोय,
नाही तर नाही बनत, चहा उकळते.
हा चहा उकळतोय नाश्त्याला. तर काल व्लॉग बनवायला भेटलाच नाही वेळ, कारण काल मी संध्याकाळी रात्री अकरा वाजता आलो होतो, कारण काल झोमॅटो मारले ना मी आणि झेप्टोची जॉईनिंग केली, पण उद्यापासून जायचं आहे आता.
काय
बघू आता उद्या बॅग टी शर्ट भेटेन तिथे, मग उद्या जाईन स्विगी झोमॅटो झेप्टोमध्ये. अरे शिवम,
तिकडं पाय, तिकडं कॅमेऱ्यात पाय. हम्म, कोण आहे ग?
हां शिवम आलेला इकडे. Hi Shivam,
हाय का?
hi, how are you? तर अन्वी पण आली इकडे, अन्वीचं आगमन झालंय. Good morning. तर अन्वी झोपेतून उठून आली आता. तर आज खूप वेळ झोपली अन्वी, आज डायरेक्ट पावणे नऊ वाजता उठली अन्वी, नाही तर रोज आठला उठत असते.
चहा. तर भेटू मित्र मित्रांनो आता चहा पितो, नाश्ता करतो. आणि आजचे गीग बुक केले मी अकरा ते पाचपर्यंत आणि नंतरून सात ते अकरापर्यंत. तर आज असे गीग बुक केले. आज आहे फ्रेंडशिप डे, तर फ्रेंडशिप डेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर करतो आता नाश्ता वगैरे छानपैकी. तर सर्वजण आता चहा ब्रेड खात आहे, चहा ब्रेड नाश्ता. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.